काका नमस्कार. तुम्ही अतुल शेठ बेनके यांना वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी आलात. येणाऱ्या विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हावं येणाऱ्या विधानसभेत?
अतुल शेठ बेनके.
का बरं अतुल शेठ का?
कारण त्यांच्या वडिलांपासून आम्ही त्यांच्या सानिध्यात असल्यामुळं त्यांचं कार्य चांगलं आहे आणि जुन्नर तालुका खूपच विकास केलेला आहे.
एखादं अतुल बेनके यांचं उल्लेखनीय कार्य की जे बाबा समाज उपयोगी असं कुठलं एखादं कार्य सांगू शकाल का?
विकृती म्हणजे?
म्हणजे त्यांनी समाजासाठी एखादं केलेलं चांगलं काम या 5 वर्षामध्ये किंवा एखादा सामाजिक प्रश्न किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न असा सोडवलेला आहे की जो की वाखणजोगा आहे.
आमच्या उमरज गावचा भरपूर विकास केलेला आहे. बरीचशी कामं रस्त्यांची, किरकोळ कामं आणि आत्ता आमच्या उमरजचं मोठं वझर आणि उमरज धनवारी पुलाचं काम मंजूर केलेलं आहे त्यांनी. किती कोटीचं आहे?
16 कोटी.
तुम्ही काय सांगाल?
तेच आहे, एवढंच बाकी काय सांगितलं आमचं.
पुलाचं काम.
पुलाचं काम केलं.
मंजूर करून आणले.
जे की भरपूर दिवसापासून रखडलेलं होतं.
हो, खूप दिवसापूर्वी.
म्हणून तुम्ही सर्वांनी ठरवले की येणाऱ्या विधानसभेला तुमचं मत अतुल बेनके साहेबांना. तुम्ही अतुल शेठ बेनके यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. शुभेच्छा तुम्ही तर नक्कीच दिल्या असतील. येणाऱ्या आता विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातला कोण आमदार आहे? अतुल शेठच का? अतुल शेठचं असं कुठलं काम आहे की जे बाबा या 5 वर्षामध्ये तालुक्यासाठी चांगलं काम झालं? काय केलंय? भरपूर. त्यातलं एखादं कुठलंही काम सांगा, त्यातलं एखादं चांगलं काम सांगा.
आता चिलेवाडीची जी काय पाईपलाईन असेल ती आहे. आता काल परवा आमच्या उंब्रज दर्जा दिला, ते एक पण आहे. आणि आता त्यांनी एक मगाशी सांगितलं, नेटवर्कचा तो बंधारा आहे.
32 कोटी रुपयाचा आम्हाला ब्रिज दिलाय. ब्रिज दिला. युवराज ते उमरज ब्रिज मिळाला आम्हाला. सगळ्यात महत्वाचं काम ते होतं उमरजकरांसाठी. ब्रिज झालाय. 7.5 कोटी रुपयाचा आम्हाला मुख्यमंत्री ग्राम सडकमधून त्यांनी रोड दिलाय, क वर्गाचा दर्जा दिलाय. जवळजवळ नाही म्हणता उमरजसाठी, उमरज नंबर 1 साठी त्यांनी 60 ते 70 कोटी रुपये दिले.
ही कामं गेल्या अनेक दिवसापासून रखडलेली होती असं सांगता येईल का तुम्हाला?
सगळे हा ब्रिज रखडलेलाच होता ना.
यापूर्वी पण जे आमदार झाले तालुक्यासाठी,
पाईपलाईन होती ती सगळ्यात महत्वाचं काम चिलेवाडीचं पाईपलाईन.
त्याचा फायदा कुणाला होणार आहे?
पूर्व पट्ट्यात, अनामाशेष पट्ट्यात तो होणारच आहे ना.
बेल्यापासून पुढेपर्यंत.
म्हणजे
बेला टू जुन्नर, जुन्नर तर पुढच्या तुमच्या माळशेज घाटामध्ये तिकडं दाऱ्या घाटापर्यंत
म्हणजे थोडक्यात थोडक्यात अतुल बेनके यांनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावला असं सांगाल का?
हो, नक्कीच.
मग त्यांना पण तुम्ही पाणीदार आमदार म्हणून संबोधाल का?
आणि हा पाणीदार
पाण्याचं नियोजन बँके फॅमिलीनेच करावं.
सेठ, एक मिनिट.
साहेबांच्या कामाचं vision ठरलं.
नवीन एक आता संकल्पना मांडली, आता नवीन एक संकल्पना मांडली. नेटवर्कचं जे आता त्यांनी घेतले डोक्यामध्ये, ते जर त्यांनी केलं तर अगदी 10-20 गावाचा फायदा होऊ शकतो, तिथपासून तर एंडपर्यंत.
म्हणजे उमरजकरांचं ठरलंय, येणाऱ्या विधानसभेला तुमचं मत
अतुल शेठ.
तिथं असतील तिथं आम्ही.
तन मन धनाने.
नमस्कार. आज तुम्ही अतुल शेठ यांना वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी आलात. त्यांना तुम्ही शुभेच्छा नक्की दिल्या असतील. आता विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. काय सांगाल, पुढचा आमदार कोण होईल, म्हणजे कोण झालेला आवडेल तुम्हाला?
यामध्ये शंकाच नाही की अतुलदादा बेनकेच होतील, यामध्ये तिळमात्रही शंका नाही.
का बरं अतुल बेनकेच का?
त्यांनी आतापर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे पंचवार्षिकमध्ये कामं केलेली आहेत ती लोकांना जेवढी पाहिजे होती तेवढे मोठ्या प्रमाणात केलेली आहे. लोक नक्कीच त्यांच्या विकासाला साथ देतील.
त्यांचं एखादं असं काम सांगाल जे की वाखाणण्याजोगं आहे किंवा अधोरेखित करण्यासारखं एखादं काम सांगाल?
नक्कीच. आता आमचा उंब्रज ओझर मार्गे पूल जो आहे ते मंजुरी आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर कित्येक वर्ष आमच्या उंब्रज गावाला क दर्जा प्राप्त झालेला नव्हता, तो क दर्जा कालच प्राप्त झालेला आहे. ते मिळवून देण्याचं काम अतुलदादा बेनके यांच्याच माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं उंब्रज ग्रामस्थांच्या वतीने, उंब्रज गावच्या वतीने अतुलदादांना शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत. पुनश्च एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर स्मशानभूमीमध्ये सुद्धा जुन्नर तालुक्यामध्ये कुठे नसेल एवढं भव्य मोठं शेड त्यांनी उंब्रज गावामध्ये दिलेलं आहे.
म्हणजे येणाऱ्या विधानसभेला तुमचं मत?
अतुलदादा.